ताक गोकुळचं प्या, करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल. स्वाद ताकाचा घ्या, ताक गोकुळचं प्या, करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilच prem या मालिकेच्या चोवीस एप्रिलचा जो भाग झाला त्या भागाचा रिव्ह्यू देणारा हा व्हिडिओ असणार आहे. तर चला सुरू करूया आजच्या भागाला. तर या मालिकेची सुरुवात होते सुंदर अशा नंदिनीपासून. नंदिनी जेव्हा हॉलमध्ये येते तेव्हा ती बघते की सोफ्यावरती उशी नाही आहे आणि तिथे पार्थही तिला दिसत नाही. मग ती स्वतःशीच असं बोलते की इथे उशी दिसत नाही आहे, याचा अर्थ पार्थ काल रात्री त्यांच्या बेडरूममध्ये झोपला की काय, आणि असं झालं असेल तर चांगलंच आहे, कारण तिने काल काव्याला याबद्दल समजावलं होतं आणि तिला असं खूप छान वाटतं की आपल्या बहिणीने आपलं ऐकलं, आपलं बोलणं मनावरती घेतलं आणि ती तिला खूप छान वाटतं. मग ती स्वतःशीच असं बोलते की आजच्या दिवसाची सुरुवात इतकी सुंदर झाली आहे असं म्हणत ती गाणं गुणगुणत किचनमध्ये जाते आणि किचनमध्ये सुद्धा तिच्या मनामध्ये तेच विचार असतात. आणि मग ती बोलते की माझं म्हणणं काव्याने ऐकलं आणि काव्याचं म्हणणं पार्थने ऐकलं, खूप छान झालं. इतक्यात तिथे मानिनी येते आणि मानिनी बोलते की अरे वा, आज गाणं वगैरे गुणगुणत आहेस, काहीतरी नवीन आणि गोड बातमी दिसते. तर मग नंदिनी बोलते की हो, आजच्या दिवसाची सुरुवात खूप छान झाली, पण तुम्ही इतक्या लवकर किचनमध्ये काय करताय, मी तुमच्या रूममध्ये मस्त आल्याचा चहा घेऊन येणार होते. मग मानिनी बोलते की प्लीज अशा वाईट सवयी आम्हाला नको लावू, जर तू एकदा ह्यांना चहा नेऊन दिलास ना तर लगेच त्यांना सवय लागेल आणि ते रोज तुला चहा करून देण्यासाठी सांगतील. मग नंदिनी बोलते अहो त्यात काय, मी देईन ना बनवून. आणि मग त्या त्या दोघींच्यामध्ये एकदम असं नॉर्मल बोलणं चालू असतं, त्या दोघी खूप छान गप्पा मारतात आणि हसतात. हसल्यानंतर मानिनी हसता हसता एकदम शांत होते आणि एक कोणत्या तरी विचारात एकदम मग्न होते. मग नंदिनी बोलते की काय झालं आई, बोला ना, थांबलात का? मग याच्यावरती मानिनी बोलते की आपण असे एकमेकी एकमेकींसोबत खूप छान गप्पा मारतो, एकमेकींच्या मनात जे काही आहे ते आपण बोलून जातोय, पण काव्याशी मी असं कधी मनमोकळेपणाने हसलेच नाही आहे, तिच्याशी अशा मनमोकळ्या गप्पा माझ्या कधी झाल्याच नाही आहेत, काव्या कधी माझ्याशी अशा गप्पा मारेल का? तर मग नंदिनी बोलेल की होईल, तिला जशी जशी सुरुवात म्हणजे सवय होईल तसं ती तुमच्याशी नक्की बोलेल.
मग मानिनी असं बोलते की मला असं वाटतं की तिच्या मनात काहीतरी सलतंय जे की तुला आणि मला दिसत नाही आहे आणि तिची जी जे काही आहे ना ती सल तिच्या मनातली निघायला हवी. किती गोड आणि सुंदर मुलगी आहे, पण सतत चिडचिड करत असते आणि सतत चिडचिड केल्यामुळे ती सुंदर नाही दिसत. त्यामुळे तू तिची समजूत काढ, तिला थोडंसं समजाव. मग नंदिनी बोलते की हो. मग परत मानिनी असं बोलते की प्रवासात कसं जर एकाने एफर्ट्स घेतले, एकाने एकाने समजूतदारपणा दाखवला तर दुसऱ्याने थोडंसं थोडंसं पण आपण एक हात पुढे केला पाहिजे, बरोबर ना? पण जर त्याने हातच दिला नाही तर मग गाडी कशी पुढे जाणार? हात दिला तर गाडी पुढे जाईल, मग वेगवेगळे स्टेशन्स लागतील आपल्याला आणि मग प्रवास कसा सुरू राहील. मग नंदिनी न मानिनीच्या या बोलण्यावरती ॲग्री असल्याचं एक्सप्रेशन देते. त्याच्यानंतर मानिनी बोलते तू हसू नको, हे तुलाही लागू होतं, कारण जर तुला कोणी मनापासून सॉरी बोलत असेल तर जास्त ताणू नये, आपण त्यांना माफ करून द्यायचं, कारण शेवटी माणूस आपलंच तर आहे ना. मग नंदिनीला कळतं की मानिनीला जीवा आणि माझ्यामध्ये काहीतरी बिनसल्याचं कळतंय, पण नेमकं कारण तिला माहिती नसतं, कारण ही गोष्ट फक्त पार्थ आणि नंदिनी या दोघांनाच माहिती असते, जीवा दारू पिलेली गोष्ट. मग नंदिनी ओके बोलते आणि तो विषय मानिनीसुद्धा टाळते आणि बोलते की जीवा जीवाचं आवरलं आहे का, जीवा खाली आला का? मग नंदिनी बोलते की मला नाही माहिती, बघायला लागेल त्यांचं आवरलं की नाही ते. आणि मग मानिनी बोलते मग तू इथे काय करतेस, जा ना, जाऊन बघ तू, मी चहाचं आणि नाश्त्याचं बघते. आणि मग नंदिनी बोलते की ठीक आहे, आणि ती मग रूममध्ये जाते. रूममध्ये गेल्यानंतर जीवा आवरत असतो आणि मग नंदिनी बेडवरती पसारा असतो तो थोडासा आवरत असते, आव आवरते. मग लगेच जीवा येतो आणि बोलतो की नाही मी हे ठेवणारच होतो पण ते राहूनच गेलं. मग नंदिनी तरी त्या कपड्यांच्या घड्या घालते आणि कपाटामध्ये ठेवू लागते. मग जीवा जीवा पुन्हा तिला सॉरी बोलतो आणि मग नंदिनी काहीच एक म्हणजे रिॲक्टच करत नाही. मग जीवा बोलतो की मी तुला किती वेळा सॉरी बोलू, मी पुन्हा पुन्हा सॉरी बोलतोय, तर प्लीज मला माफ कर ना, मग मी एफर्ट्स घेतोय ना. मग नंदिनी बोलते की हो मला तुमचे एफर्ट्स दिसत आहेत, पण कुणीतरी घेतलेल्या एफर्ट्सवरती जर दुसऱ्या एकाने बोळा फुरवला तर कसं वाटेल, तसंच अगदी मला वाटतंय, मला नाही का वाईट वाटणार. मग जीवा बोलतो की हो तुझं रागावणं तुझं चिडणं हे अगदी स्वाभाविक आहे, पण मी तुला सॉरी बोलतोय ना अगदी मनापासून. मग नंदिनी बोलते की हे शाब्दिक सॉरी काय कामाचे, जर तू सॉरी म्हणजे मी चिडले म्हणून तू सॉरी बोलत आहेस की तू केलेल्या कृतीमुळे तुला सॉरी सॉरी बोलावंसं वाटतंय. यावरती जीवा बोलतो की मी केलेल्या चुकीमुळे मला सॉरी बोलावंसं वाटतंय आणि अगदी मनापासून मी तुला सॉरी बोलत आहे.
आणि मग नंदिनी बोलते जर तसं असेल तर खूप चांगलंच आहे, पण मी रागावले म्हणून जर तू फक्त सॉरी बोलत असतील तर मग हे खूप चुकीची गोष्ट आहे. मग जीवा बोलतो की नाही, त्या दिवशी मी दारू प्यायलो होतो आणि तुला ते पोलीस नको नको ते बोलले, तुझ्या तू तू इतकी मोठी सोशल वर्कर आहेस आणि तुला हे सगळं बोल बोलून बोलणं ऐकून घ्यावं लागलं आणि माझ्या माझ्या वर्तणुकीमुळे तुझ्यावरती डाग पडला याचं मला वाईट वाटतंय आणि म्हणून मी तुला सॉरी बोलते. आणि मग शेवटी नंदिनी त्याला सॉरी बोलते आणि जीवा असं बोलतो की प्लीज माझ्याशी असं नको वागू, तू असं समज की मी एक वाया गेलेला विद्यार्थी आहे आणि तू खूप चांगली शिक्षिका आहेस म्हणून आणि मी वाया गेलेला विद्यार्थी आहे म्हणून तू मला सुधरवण्याचं सोडू नकोस. असं बोलल्यानंतर नंदिनीच्या चेहऱ्यावरती खूप छान स्माईल येते, तिला खूप छान वाटतं की जीवालासुद्धा आपल्याबद्दल म्हणजे जीवालासुद्धा आपल्याबद्दल काहीतरी वाटतं, जीवालासुद्धा आपण कुठेतरी चुकतोय, आपण सुधारलं पाहिजे असं अशी भावना त्याच्या मनामध्ये निर्माण झाली. त्यामुळे नंदिनीला खूप छान वाटतं आणि ती फायनली त्याला माफ करते. आणि मग ते दोघे खाली येतात. खाली आल्यानंतर काव्याची कंबर खूप दुखत असते, तिची पाठ खूप दुखत असते. मग लगेच पार्थ येतो आणि बोलतो की काय झालं, तुमची पाठ भरली आहे का? मग तर काव्या बोलते की हो. मग मी दाबून देऊ का असं पार्थ बोलल्यानंतर काव्य ऑब्वियसली नाहीच बोलणार आणि ती नाहीच बोलते. इतक्यात नंदिनी आणि जीवा तिकडे येतात आणि मग नंदिनी बोलते काय झालं, कंबर दुखते का, पाठ दुखते का? त्यावरती काव्या असं बोलते की हो, मी काल खाली झोपले होते त्यामुळे माझी पाठ भरली आहे. मग नंदिनी लगेच तिला तिची पाठ वगैरे दाबून देते. त्याच्यानंतर काव्या नंदिनीला असं बोलते की खरंच thank you ताई, तू खूप दिवसानंतर माझी पाठ कोणीतरी दाबून दिल्यामुळे खूप दिवसांचा जो स्ट्रेस मला आलेला आहे तो निघून गेल्यासारखा वाटलं, खरंच तू आहेस म्हणून मला कशाचीही काळजी नाही आहे. मग नंदिनी लगेच बोलते लहान असताना नाही का नेहमी तू मला बोलायचीस नंदिनीताई हे हे हवं आहे, नंदिनीताई हे करून दे, नंदिनीताई ते करून दे, अगदी तसंच आहे तुझं आणि माझं असं झालं आहे की तुझं आणि माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना. हे बोलल्यानंतर ते दोघे खूप छान स्माईल करतात, हसतात एकमेकींकडे बघून आणि नाश्ता करायला सुरुवात करतात. इतक्यात तिथे रम्या येते आणि रम्या डिरेक्टली पार्थलाच विचारते की पार्थ तुला कॉफी हवी आहे का, मी कॉफी करायला चालली आहे आणि तुझी फेवरेट सिनेमन कॉफी बनवायला चालली आहे, तू घेणार का? मग नंदिनी पार्थकडे बघते आणि पार्थ रम्याकडे बघतो आणि रम्या रम्याला बोलतो की नाही, माझी कॉफी घेऊन झालेली आहे. आणि मग मग लगेच नंदिनीला लक्षात येतं, मग लगेच नंदिनी असं ठरवते की रम्याची थोडीशी फिरकी घेऊया, म्हणून ती लगेच बोलते की जेव्हा तुम्ही कॉफी घेणार का, रम्या कॉफी बनवणार आहे. मग लगेच जीवा बोलतो की नाही, आजकाल मी काढाच घेतो फक्त, हा टोमणा नंदिनीसाठी असतो ॲक्च्युली. आणि त्याच्यानंतर मग लगेच ती काव्याला सुद्धा विचारते की काव्या तू घेणार आहेस का कॉफी? मग काव्या बोलते की छे छे, मग मी नाही कॉफी वगैरे काही घेणार. मग नंदिनी बोलते की इथे कोणालाच कॉफी नको आहे, तू माझ्यासाठी बनवशील का, मी घेईन कॉफी. मग रम्या हो बोलते आणि निघते. इतक्यात नंदिनी असं बोलते की थांब थांब मी चहा घेता घेतला होता सकाळी मस्त आल्याचा, मला नको आहे कॉफी, तू एकटीच घे, असं एकटीच घे असं म्हटल्यानंतर रम्याला खूप जास्त राग येतो आणि ती किचनमध्ये जाते आणि मग हे सगळे नाश्ता करतात आणि मुद्दामून नंदिनी काव्याला असं मोठ्याने बोलते की पार्थला पोहे दे ना. आणि मग पार्थला पोहे काव्या देणार हे ऐकल्यानंतर रम्याला खूप राग येतो आणि मग ती किचनमध्ये जाऊन थोडीशी भांडी आदळापट करते आणि मग काव्या बोलते की काय झालं, हा कसला आवाज आहे. मग लगेच जीवा हळूच बोलतो की किचनमध्ये थोडीशी मांजर कडमडतीये, हे सुद्धा रम्याला ऐकायला जातात. त्याच्यानंतर लगेचच दुसऱ्या सीनमध्ये असं दाखवलेलं आहे की किच हॉलमध्ये नंदिनी कामासाठी काहीतरी जात असते, इतक्यात तिला फोन येतो आणि तो फोन काहीतरी कोर्टा संबंधित असतो आणि मग इतक्यात तिथे जीवासुद्धा मागे आलेला असतो आणि मग जीवा बोलतो की कोणाचा फोन होता, काही सिरियस आहे का. मग त्यावेळेला नंदिनी असं बोलते की हो थोडं सिरियसच आहे, एका मुलीची केस आहे जिच्या आईवडिलांनी तिचं जबरदस्ती लग्न लावून दिलं होतं आणि तिचं एका दुसऱ्याच मुलावरती प्रेम होतं आणि म्हणून तिने कोर्टामध्ये केस दाखल केली आहे डिवोर्ससाठी आणि म्हणून आमची संस्था ती तिच्यासाठी थोडीशी मदत करते आहे. मग काव्या लगेच तिथे ऐक येते आणि काव्याने हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं आणि मग काव्या बोलते की अरे वा, ती किती लक्की आहे ना ती मुलगी की जिच्या मदतीसाठी कोणतरी आहे, आपल्या मदतीला कोणीच नव्हतं. मग नंदिनी बोलते की नाही असं नाही आहे, तिचं एका दुसऱ्या मुलावरती प्रेम होतं आणि आपली परिस्थिती वेगळी होती, आपलं कुठे कोणावरती प्रेम होतं. मग लगेच लगेच काव्या बोलते की नाही माझं प्रेम होतं. तर मग नंदिनी बोलते की काय बोलतेस, खरंच कोणावरती होतं प्रेम सांग ना. आणि मग नं लगेच काव्या भानावरती येते आणि बोलते की हे काय मी बोलून गेले. आणि मग ती काहीच बोलत नाही, थोडीशी तिला धक्काच बसलेला असतो की आता मी काय उत्तर देऊ नंदिनी ताईला, आणि ती काहीच बोलत नाही. आणि नंदिनी तिला विचारते, एकदा दोनदा विचारते की काव्या काय झालं, कोणावर प्रेम होतं तुझं, सांग ना असं. आणि काव्या काहीच बोलत नाही. मग नंदिनीला असं वाटतं की काव्या मस्करी करते आणि मग का नंदिनी बोलते की मस्करी करतेस ना तू माझ्याशी, जर असं काही असतं तर तू मला नक्कीच सांगितलं असतंस. आणि मग काव्या काहीच बोलत नाही आणि मग तो विषय तिथेच संपतो. आणि मग जेव्हा बोलतो की मी तुला ड्रॉप करेन, नंदिनीला असं बोलतो. मग नंदिनीला जेव्हा ड्रॉप करणार म्हणून थोडीशी काव्या जलस होते आणि बोलते की माझंही त्याच बाजूला काम आहे आणि मीही येऊ का तुझ्याबरोबर. मग नंदिनी लगेच ॲग्री करते आणि त्या तिघेही आता म्हणजे बाहेर निघलेत आता. आणि मालिकेचा हा एपिसोड इथेच संपतो. आणि मालिकेच्या पुढील भागात असं दाखवण्यात आलं आहे की ज्या मुलीची केस नंदिनीने घेतलेली आहे, जिला मदत करण्यासाठी ती गेलेली आहे कोर्टामध्ये, तिथे ती मुलगी नंदिनीला असं म्हणते की ह्या मुलाने माझं मला फसवलं आहे, जे एका मुलीला लग्नासाठी प्रॉमिस केलं होतं आणि आता भलतीशीच भलतीशीच लग्न करून रिकामा झाला आणि एंड टायमिंगला माझ्याशीच तिला नकार दिला आणि माझ्याशीच लग्न केलं आणि ही गोष्ट ह्याने सगळ्यात मोठं म्हणजे माझा विश्वासघात केला आहे असं.
मग नंदिनी थोडंसं लेक्चर देते आणि ती बोलते की मुलींचं स्वप्न असतं लग्नाचं, ती लग्नासाठीचं स्वप्न बघण्याचं स्वातंत्र्य ही मुलींना नसावं का, असं ती बोलते. आणि हे जे आहे ते आपल्याला उद्याच्या भागात म्हणजे पंचवीस एप्रिलच्या भागामध्ये पाहायला मिळेल. तर मालिकेचा जो आजचा एपिसोड होता त्याचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.